मुख्यमंत्रीपदी कोणी बसला म्हणजे शहाणा ठरत नाही, संजय राऊत यांचा मुख्यमंत्र्यांना टोला. दिल्लीतील पराभव दिसत आहे म्हणूनच राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन सारवासारव करण्याचा प्रयत्न सुरू केल्याची टीका मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी काल केली होती. फडणवीस यांच्या या टीकेला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. मुख्यमंत्री कोणी बसला म्हणून शहाणा ठरत नाही अशी टीका करतानाच फडणवीस यांचा राष्ट्रीय पक्षांचा अभ्यास कमी आहे, त्यांनी अभ्यास करावा असा सल्ला संजय राऊत यांनी दिला आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल समोर आला आहे, त्यावर प्रतिक्रिया देताना संजय राऊत यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर जोरदार टीका केली. राहुल गांधींनी संसदेत भाषण केलं आणि त्यावेळी कालचेच मुद्दे मांडले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान नरेंद्र मोदींसमोर त्यांनी मतदानातली हेराफेरी मांडली तेव्हाच मोदींचा चेहरा काळा ठिक्कर पडला होता. राहुल गांधी यांनी पुरावे दिले, पण devendrafadnavis यांच्या मनात भ्रम निर्माण झाला असेल, कारण त्यांच्या आजूबाजूला भ्रमिष्ठ लोक आहेत. फडणवीस यांनी राष्ट्रीय प्रश्नांचा नीट अभ्यास करावा. मुख्यमंत्रीपदी बसलो किंवा केंद्रात कोणी मंत्री असेल म्हणून तो शहाणा असतो असं काही नाही. काही भाग्ययोग असतात आणि काही फ्रॉड योग असतात. फ्रॉड भाग्ययोगाने झालेलं हे सरकार आहे असा हल्ला संजय राऊत यांनी चढवला आहे. devendrafadnavis यांचा राष्ट्राचा अभ्यास कमी आहे, त्यांनी राष्ट्रीय पातळीवर त्यांना काम करायचं आहे, पण जोपर्यंत अमित शहा आहेत तोपर्यंत त्यांना राष्ट्रीय पातळीवर काम करायला संधी मिळेल का याबाबत शंका आहे. फडणवीस दिल्लीत प्रचाराला गेले नसते तरी हाच निकाल आला असता, कारण निकाल आधीच ठरला होता, असा दावा संजय राऊत यांनी केला आहे.
हटवण्यासाठी क्रॉस फायर होत.
अजिबात नाही. devendrafadnavis यांचा राष्ट्राचा अभ्यास कमी आहे. devendrafadnavis यांचा राष्ट्राचा अभ्यास कमी आहे. त्यांना राष्ट्रीय स्तरावर काम करण्याची इच्छा असावी, पण जोपर्यंत अमित शहा आहेत तोपर्यंत त्यांना राष्ट्रीय स्तरावर काम करण्याची संधी मिळेल का याबाबत लोकांच्या मनात शंका आहे. ते दिल्लीत गेले स्टार प्रचारक म्हणून, पण त्यांनी प्रचार जरी केला नसता तरी हाच निकाल आला असता, तर निकालच ठरलेला होता. आता देवेंद्रजी म्हणतात कालची पत्रकार परिषद आणि राहुल गांधींनी उपस्थित केलेले मुद्दे, जर जर devendrafadnavis यांनी राहुल गांधीचं आठ दिवसापूर्वीचं संसदेत प्रधानमंत्र्यांसमोर केलेलं भाषण ऐकलं असतं, संसदेच्या सभागृहामध्ये राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर राहुल गांधींनी हेच मुद्दे मांडलेले आहेत प्रधानमंत्र्यांसमोर, आणि तेव्हा प्रधानमंत्र्यांचा चेहरा खाली पडला होता, काळा ठिक्कर झाला होता. हेच मुद्दे आहेत. कशा प्रकारे बोगस मतदान केलं, कशा प्रकारे एकोणचाळीस लाख मतं वाढली, कशा प्रकारे प्रत्येक मतदारसंघामध्ये बूथ वाईज मतदान वाढवून घेतलं, कशा प्रकारे यंत्रणेवर दबाव होता याचे पुरावे, कशा प्रकारे प्रौढ मतदान जे महाराष्ट्रात नोंदलेलं आहे त्याच्यापेक्षा चाळीस लाख मतं जास्त मोजली गेली, हे सगळं प्रधानमंत्र्यांसमोर राहुल गांधी बोलले आहेत. बहुतेक काही त्यांचा मनात भ्रम निर्माण झाला असेल, आजूबाजूला त्यांचे सगळे भ्रमिष्ट लोक असल्यामुळे, वेडे लोक असल्यामुळे. आणि राहुल गांधी हेच बोलतायत. आणि काल राहुलजींनी त्याच्यावरती एक वेगळी पत्रकार परिषद घेतली, कारण अधिक माहिती समोर आली.
नाही, पण राऊत साहेब तुम्हाला असं
देवेंद्रजींनी राष्ट्रीय प्रश्नांचा नीट अभ्यास करणं गरजेचं आहे. मुख्यमंत्रीपदी बसलो किंवा केंद्रात कोणी मंत्री असेल म्हणून तो शहाणा असतो असं नाही. काही भाग्ययोग असतात आणि काही फ्रॉड भाग्ययोग असतात. तेव्हा फ्रॉड भाग्ययोगानं झालेलं हे सरकार आहे.
नाही, पण राऊत साहेब तुम्हाला असं वाटतं?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.